नमस्कार मित्रांनो, लागीर झालं जी Devamanus, चौक या मालिका आणि चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला अभिनेता किरण गायकवाड हा सध्या चर्चेमध्ये आला आहे. मित्रांनो, अभिनेता किरण गायकवाड याने नुकताच एक खुलासा केला आहे, ज्यामुळे सध्या सर्वत्र त्याची चर्चा सुरू आहे. मित्रांनो, अभिनेता किरण गायकवाड याचे लग्न मोडले आहे, ज्यामुळे तो प्रचंड डिप्रेशनमध्येही होता. चौक या चित्रपटात काम करत असताना किरणचं लग्न ठरलं होतं. त्या मुलीसोबत संसाराची तो स्वप्न पाहू लागला होता. असं घर असावं, इथे नवरा बायकोची प्रेम असावी, अशी स्वप्न तो रंगू लागला होता. पाच महिन्यात तो त्या मुलीसोबत फक्त दोन ते तीन वेळाच भेटला होता. पण एक दिवस त्याला मेसेज आला की तिचं दुसरं कोणावर तरी प्रेम आहे. त्यानंतर किरण खूपच डिप्रेशनमध्ये गेला. त्या मुलीचं लग्नही झालं. त्यामुळे सततच्या या विचारांनी तो खूपच खचून गेला होता. पण एक दिवस हे सगळं बाजूला सारून तो पुन्हा नव्या जोमाने कामाला लागला. तिचं लग्न झालं हे लक्षात घेऊन त्याने मूव्ह ऑन करण्याचा निर्णय घेतला, असा खुलासा अभिनेता किरण गायकवाडने नुकताच केला आहे. त्यामुळे सध्या सर्वत्र त्याची चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, Devamanus ही मालिका तुम्ही पाहायचे का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.